जमा करा, जमा करा त्याला.
ये ऐसा ऐसा सिखाता है क्या आप लोग?
सोमवारी एकनाथ शिंदे मुंबईच्या चांदिवली परिसरामध्ये एका सभेसाठी चालले होते. त्यावेळेस काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील काही कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना गद्दार गद्दार म्हणून चिडवले. तर संतोष कटकेने एकनाथ शिंदेला गद्दार म्हणून चिडवले. त्यामुळे संतापलेले आणि रागावलेले मुख्यमंत्री गाडीमधून उतरले आणि काँग्रेसचे उमेदवार नसीम खान यांच्या ऑफिसकडे गेले. नसीम खानच्या ऑफिसमध्ये जे कोणी काँग्रेसचे कार्यकर्ता बसले होते त्यांना एकनाथ शिंदेने चांगलंच झापलं. एकनाथ शिंदे ऑफिसमध्ये म्हणाले, तुमच्या कार्यकर्त्यांना शिकवलं नाही का कोणत्या लोकांबरोबर कसं बोलायचं? त्यावेळेस काँग्रेसचे उमेदवार नसीम खान हे ऑफिसमध्ये नव्हते. तेव्हा कार्यकर्त्यांनी सांगितलं नेमकं त्या ठिकाणी काय घडलं होतं. पहा सविस्तर व्हिडिओ. एकनाथ शिंदे नेमकं का चिडले?
माझ्या वडिलांनी सांगितलं की आपण सगळे विरोधी पार्टीचे आहोत, सगळ्यांनी आतमध्ये बसा. A to Z एकही माणूस बाहेर उभा नव्हता शिवाय पोलिसांचा. की एक मिनिट जरा शांत राहा. संतोष कटके माझा भाऊ आहे. मुख्यमंत्र्यांचा ताफा जाणार होता म्हणून माझ्या वडिलांनी सांगितलं की आपण सगळे विरोधी पार्टीचे आहोत, सगळ्यांनी आतमध्ये बसा. A to Z एकही माणूस बाहेर उभा नव्हता शिवाय पोलिसांचा. पोलिसांशिवाय कोणीच माणूस बाहेर उभा नव्हता. एक मिनिट मला बोलतो. पोलिसांशिवाय कोणीच माणूस बाहेर उभा नव्हता. माझा भाऊ जो आहे तो इथे कुठेच दिसत नव्हता. मग तो बाहेर गेला. मी आल्यानंतर एक तास अगोदर तो होता इथे, पण मला काय एवढे कल्पनाच नाही तो बाहेर कुठेतरी होता. मग आम्ही सगळे इथे बसलो होतो, मुख्यमंत्री जाणार आहेत म्हणून मला बाहेर जायचं होतं, मी म्हणलं थांबलो, कारण की आता सगळे तापे बिपे लावतात, अडवतात म्हणून थांबलो इकडे. अच्छा, हे झाल्यानंतर तो कुठून तरी गेला आणि त्याने तिकडे थांबून तू गद्दार आहेस, गद्दार आहेस म्हणून असं मुख्यमंत्र्याला सांगितलं.
म्हणजे ताफा जाताना.
अच्छा, ताफा जाताना तू गद्दार आहेस. का त्यांच्या गाडीची काच खाली होती, ती जाताना पण काच खाली होती. त्यांनी बोर्डाला बघितलं, काच खाली केली आणि इथून जाताना सुद्धा त्यांनी काच खाली केली. अच्छा, ही काच खाली केली नसती तर कदाचित त्यांना तेवढा आवाज गेला नसता, कारण की आवाज त्यांनी इथून कुठून तरी दिला होता. असं काय त्यांच्या नाही नाही इथे, अहो इथे समोर दिसला असता तर पहिलं मीच पकडला असतं त्याला. तो तिथून कुठून तरी आवाज येत तू गद्दारे गद्दारे म्हणून आला आणि त्यांची संभाषण त्यांनी काच खाली केली मुख्यमंत्र्यांनी. मग काच खाली केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी विचारलं, ए तू कोणाला बोलतोस? तर हा बोलला की तुला बोलतो, तुम्हाला बोलतो. असं त्यांचं काही संभाषण झालं. झाल्यानंतर आम्ही सगळेच म्हटलो, यार मुख्यमंत्र्यांची गाडी थांबली, काय झालं काय झालं? मग तितक्यात तो इथे आल्यानंतर त्यांच्या पोलीस जेवढे अधिकारी होते त्यांनी संतोषला पकडलं आणि ते घेऊन गेले. ते थांबा ना, पूर्ण सविस्तर सांगणं गरजेचं आहे, इथे काही खोटं बोलून चालणार नाही त्यांच्यासारखा. तर संतोषला घेऊन गेल्यानंतर मुख्यमंत्री साहेब तिथून उतरले, थेट कार्यालयात आले.
आतमध्ये.
आत सर्व लोक हे बसलेले होते, मी असा होतो आणि मी काही उठलो नाही, कारण की मला माहित नाही मुख्यमंत्री माझ्या कार्यालयात कशाला येणार, माझा इथे बॅच होता. मग त्यांनी येऊन थेट मला असं बोट केला, काय रे तुम्हाला समजत नाही, हा तुम्ही अशा पद्धतीचे लोक इकडे वावरता, हा तू कोण रे? तर वडिलांना लगेच रे तुझी भाषा केल्यानंतर, साहेब तुम्हाला काही शिस्त आहे की नाही? एक मुख्यमंत्री आल्यानंतर तुम्हाला काही शिस्त आहे बसायची?
मैं उठा नहीं भाई.
आता हे बसायची शिस्त म्हणजे त्यांनी उठायला पाहिजे होतं, मुख्यमंत्री आल्यानंतर उठायला पाहिजे होतं असं त्यांचं म्हणणं होतं. पण मुख्यमंत्र्यांनी असं अचानक आमच्या कार्यालयात येणं आणि आम्हाला अशा पद्धतीने धमकवणं हे फार चुकीचं होतं. मला रे तुझी भाषा केली, मी एक शाखा प्रमुख आहे, बघून घेण्याची भाषा केली, ठीक आहे बघून घ्या साहेब, तुम्ही तुमच्याकडे ताकद आहे, लोकशाहीमध्ये तुम्ही ठोकशाही करून टाकली, सत्ता आहे तुमच्याकडे, पोलीस तुमच्या अंडरमध्ये, तुम्हाला काय करायचं ते करा, त्याच्या पलीकडे तुम्ही काय करणार आहे? कुठे गुन्हे दाखल करू शकता, त्याच्या पलीकडे काय करणार आहे? फासावर तर नाही लटकवणार ना. म्हणजे गद्दार म्हणणं काय गुन्हा आहे का?
नाही नाही, जर या प्रकारे घटना घडली असेल जसं साईनाथ आपल्याला सांगतोय तर हा चुकीचा आहे. असा मुख्यमंत्रीच्या पद, मुख्यमंत्री महोदय त्यांची गरिमा ठेवली पाहिजे.
मुख्यमंत्र्यांवर केस करा ना, केस करून टाक मुख्यमंत्री.
हा? ठीक आहे, आपल्याला या विषयावर राजकारण नाही करायचं आहे, परंतु जी घटना आहे ते दुर्दैव घटना आहे. अशी घटना घडली नाही पाहिजे राजकारणामध्ये. लोकशाही आहे, एकमेकाच्या विरोधात घोषणाबाजी वगैरे सगळीकडे होत असतात. आम्ही सुद्धा एवढा वर्ष सत्तामध्ये होतोय, मंत्री होतोय, आम्ही पण जर कोणाला आमची नीती, आमची योजना या कोणाला काय तक्रार असेल सरकारच्या विरुद्ध लोकशाहीमध्ये लोक घोषणा वगैरे देत असतात, तर एवढा रिएक्शन देणं काय हे नव्हतं. पण ठीक आहे, याची तपासणी वगैरे आपण करू. उमेदवार आहे आमच्या गठबंधनच्या, हा पक्षाच्या शाखा प्रमुख आहे साईनाथ. तर अरे हा आमचा कार्यालय, निवडणूक आयोगाकडून आम्ही परवानगी घेतलेली आहे, आमचं कार्यालय आहे. जर अशी प्रकारची घटना घडली असेल तर हा दुर्दैव आहे, याची नोंद निवडणूक.
मित्रांनो, या घटनेमध्ये चुकी कोणाची? काँग्रेसचे कार्यकर्ता म्हणतात गद्दार म्हणलं म्हणून काही गुन्हा झाला का? तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात कार्यकर्त्यांना बोलण्याची पद्धत नाही, त्यांना कोणी शिकवलं नाही का? आता या सर्व घटनेत चुकी कोणाची? कमेंट करून नक्की कळवा.